सुटतो या मैदानातील भव्य दिव्य असा करंजे फुलकरांचे एक नामवंत मैदान आणि मैदानातील दोन शेवटचा 56 आहे. बैलगाडी मालक ऐका येत आहे का? कसे गट खाली जाणार आहे? दादानं त्या पद्धतीनं गाड्या झुपायला घ्या. 20 वाले गाड्या झुपणार का? सुटला.
सुटला.
गट क्रमांक 2 सुटला या मैदानातील.
भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये एकूण गाड्या पळतायत 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी पड्याल गाडी पळते.
आणि शेवटच्या क्षणाला टाप गिअर टाकला सोन्याने आणि अतुलनं, ज्याचा आज वाढदिवस आहे असा अतुल ड्रायव्हर अनवडीचा.
इकडून मागून गाडी आली, गाडी लक्ष द्या. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न सार्थक भैया मंगेश लकडे सोरटेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या अतुल ड्रायव्हर अनवडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी.